गणेश मूर्तीचे रंगकाम अंतिम टप्प्यात, गणेश मूर्ती दरवाढ होणार. सांगली व कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सध्या गणेश मूर्ती तयार करणे व त्यास रंगरंगोटी व सजावट करणे हे काम अंतिम टप्प्यात आले असून काही दिवसांवर गणेशोत्सव आला आहे. कुंभारवाड्यांमध्ये कुंभार मूर्तिकार हे गणेश मूर्तीवर रंग भरणे कामात व्यस्त आहेत. महाराष्ट्रातील सर्व घराघरामध्ये गणेशोत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो व घरोघरी गणेश मूर्ती बसवून त्याची पूजा अर्चा केली जाते. त्यामध्ये काही मातीच्या, शाडू मातीच्या किंवा प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती घराघरामध्ये पूजन केले जाते. त्यामुळे सर्व मूर्तिकार आपली मूर्ती कशी आकर्षक दिसेल याकडे पाहताना दिसतात. काही महिन्यांपूर्वी POP Ganesh मूर्तीवर सरकारने बंदी घातली होती. त्यामुळे गणेश मूर्ती कोणत्या प्रकारे कराव्या याकडे सर्व कारागिरांचे मन द्विधा अवस्थेत होते. काही महिन्यांपूर्वी सरकारने POPवर असलेली बंदी उठवल्यामुळे कारागीर POP मूर्ती बनवण्यासाठी पुन्हा कामाला लागले आहेत. त्यामुळे त्यांचा कालावधी कमी झाला आहे. त्यामुळे सर्व मूर्तिकार रात्रंदिवस मूर्ती पूर्ण करण्याचा प्रयत्न चालू आहे व जास्तीत जास्त मूर्त्या करून बाजारात आणण्यासाठी ही प्रयत्न आहे. त्यामध्येच बामनोली येथील जयपाल कुंभार व भोपाल कुंभार यांचीही मूर्ती तयार करणे यासाठी प्रयत्न चालू आहेत. कुंभार आर्टचे मालक अमोल जयपाल कुंभार यांनी सांगितले की, सरकारच्या POP बंदी लवकर मागे न घेतल्यामुळे मूर्ती बनवण्याचा कालावधीही कमी झाला. त्यामुळे दरवर्षीपेक्षा आमच्याकडे यावर्षी मूर्ती कमी तयार होत आहेत. तसेच कच्च्या मालाचे दरही वाढले आहेत. त्यामुळे गणेश मूर्तीमध्ये आम्हाला दरबार करावी लागत आहे व मागणी जास्त आहे, असे त्यांनी सांगितले.
नमस्कार, अमोल जयपाल कुंभार, कुंभार आर्ट्स बामनोली यांचं मालक. माझ्याकडं गणपतीच्या मूर्त्या, दुर्गामातेच्या मूर्त्या ह्या सगळ्या अवेलेबल असतात. त्यानुसार POPनुसार POPचे केलेले हे जे खेळणी, POPच्या बाकीच्या मूर्त्या, शिवाजी महाराजांच्या मूर्त्या त्या सगळ्या आपण अवेलेबल ठेवतो. औंधाचा सीझन तसा मूर्त्या, गणपती मूर्त्यांचा शॉर्टेज म्हणता येईल, कारण का उच्च न्यायालयाचा जो निर्णय लेट मिळाला आम्हाला, त्यामुळं कलाकारांना भरपूर नुकसान भोगावं लागलं. येत्याच्या ह्या कलाकारानुसार औंधा मूर्त्यांचे दर थोडेसे जर म्हटलं तर एक 30 ते 40% दर वाढलेले आहेत. का तर उशिरा निर्णय मिळाला, न्यायालयाचा निर्णय हा उशिरा झाला, त्यामुळं माल हा शॉर्टेज पण आहे आणि मूर्त्यांचे दर, त्यामुळे रॉ मटेरियल वाढलं, त्यामध्ये कलरचे दर वाढले. हे सगळे जे आहेत याचा विचार करता एक 30-40% रेट हे वाढीव आहेत औंधा. बाकीचा विचार करता माझ्याकडं एक कमीत कमी एक 7,000 प्लस मूर्त्या असतात. त्यामध्ये 6 इंचापासून 15 फुटापर्यंत आपण सगळ्या मूर्त्या देतो. जवळपास इथून एक 2-3 जिल्हे, कर्नाटकचा काही भाग आणि कवठे महांकाळ, सावळज, तासगाव, मणेराजुरी इकडचा भाग तर टोटली आपल्याकडे कव्हर होतो. पूर्णतः विचार केला तर जमखंडी, गोकाकपर्यंत आपण माल पुरवला जातो. आणि इथून पुढं मालाची क्वांटिटी माझ्याकडे संपलेली आहे, फक्त आवक खरं अजून जास्त.
तर कुंभार कलादानचे मालक शीतल भोपाल कुंभार यांनी सांगितले की, आमचा व्यवसाय हा 40 वर्षांपासून मूर्ती बनवण्याचा आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही जास्तीत जास्त मूर्त्या तयार करण्याचा प्रयत्न केला, परंतु कामगार मिळत नसल्यामुळे व रंग व इतर सजावटीचे सामान व POP महाग झाल्यामुळे आम्हाला यावर्षी दरवाढ ही करावी लागत आहे.
नमस्कार, मी शीतल भूपाल कुंभार, भूपाल अण्णा कुंभार यांचा मुलगा. हा गणपतीचा आपला प्लॅस्टरच्या मूर्ती तयार करतो. हा व्यवसाय आपला जवळपास 40 वर्षे झाला सुरू आहे. हा माझ्या वडिलांनी प्लॅस्टरच्या मूर्त्या तयार करायचा व्यवसाय चालू केला. त्यानंतर गेली अखंड सेवा 40 वर्षे आम्ही गणपतीची करत आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा भरपूर प्रमाणात गणपतीचं उत्पादन केलेलं आहे. पण यावर्षी ते प्लॅस्टर बंदीच्या जे विघ्न आलं होतं ते गणरायानं दूर केलं. पण त्या विघ्नामध्ये मजुरीचा रेट, कच्च्या मालाचा रेट हा सर्व वाढलेला आहे. त्यामुळं गणपतीची किंमतसुद्धा 50% जवळपास वाढलेली आहे. आणि दरवर्षीप्रमाणे ही आपली अखंड सेवा चालू आहे. गणपतीचा रेट दरवर्षीपेक्षा 50% वाढला आहे. फुटाचा रेट तरी मागच्या वर्षी 250 होता, तो आता 300 325पर्यंत गेलेला आहे. 1.5 फुटाचा रेट जो मागच्या वर्षी 500-700 होता तो 700 750पर्यंत गेलेला आहे. 2 फुटाचा रेट जो मागच्या वर्षी 1200 होता तो 1400 1500पर्यंत गेलेला आहे. तरी हा व्यवसाय अखंडपणे आमच्या घरातले सर्व लहान मुलांपासून मोठ्यांच्यापर्यंत सर्वजण हातभार लावून आमची अखंड सेवा ही चालू आहे.